श्री स्वामी समर्थ. तुमच्या घराला जर का पायऱ्या असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. आपल्या घराला पायऱ्या किती असाव्यात, पायऱ्या कशा असाव्या, पायऱ्यांना रंग कोणता असावा, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पायरी म्हणजे काय आणि त्या किती असाव्यात? तर वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्या महत्त्वाच्या मानल्या जातात, कारण त्या घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजे प्राणवायू प्रवेश करण्यास मदत करतात. पायऱ्यांच्या संख्येवर देखील काही मार्गदर्शक तत्त्वे आहेत. पायऱ्यांची संख्या समान नको, तर वास्तुशास्त्रानुसार पायऱ्यांची संख्या विषम असावी, म्हणजे 1, 3, 5, 7, 9 अशा विषम संख्येत पायऱ्या असाव्यात. विषम पायऱ्या घरात सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत करतात आणि घरात सुख आणि समृद्धी, शांती ठेवतात. पायऱ्यांचा आकार आणि सापेक्षतेचे महत्त्व. पायऱ्या या रुंद, सोप्या आणि आरामदायक असाव्यात. घराच्या आकारानुसार पायऱ्या बनवणं महत्त्वाचं आहे. उंच आणि सडपातळ पायऱ्या घराच्या सौंदर्याला आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहाला मदत करू शकतात. प्रवेशद्वार. घराच्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्या उत्तरे, ईशान्य किंवा पश्चिम दिशेने असाव्यात. दक्षिण किंवा आग्नेय दिशेला प्रवेश असलेल्या पायऱ्या टाळाव्यात, कारण त्याला नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असू शकते. पायऱ्यांच्या रंगाचं महत्त्व. पायऱ्या हलक्या रंगाच्या असाव्यात. गडद किंवा काळ्या रंगाच्या पायऱ्यांपासून ते रंग आपण टाळावेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पायऱ्या चुकीच्या प्रकारे बनवल्यास किंवा दोषपूर्ण असतील तर परिणाम होऊ शकतात.
कुटुंबावर काही नकारात्मक
खाली काही संभाव्य परिणाम दिले आहेत. आर्थिक अडचणी येऊ शकतात. चुकीच्या पायऱ्यांमुळं घराच्या आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आर्थिक तणाव, खर्चात वाढ आणि पैशांची हानी होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे स्वास्थ्य समस्या. पायऱ्यांमध्ये चुकीचं डिझाईन किंवा त्यात असलेल्या दोषांमुळं घरातल्या सदस्यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. तणाव, मानसिक असंतोष आणि शारीरिक दुखण्याची शक्यता असते. कुटुंबातील वाद. पायऱ्यांमुळं घरातील संबंधावर वाईट परिणाम होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद, मतभेद आणि नोकरी संबंधी समस्या वाढू शकतात. प्रशासनिक आणि कायदेशीर अडचणी. तर घराच्या पायऱ्यांमध्ये वास्तुशास्त्रांचं पालन न केल्यास प्रशासनिक व कायदेशीर अडचणी येऊ शकतात. घराच्या बांधकामाशी संबंधित नियमांचं उल्लंघन होऊ शकतं.
सकारात्मक ऊर्जा कमी होणे. पायऱ्यांमध्ये वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन न झाल्यास घरात सकारात्मक ऊर्जा कमी होऊ शकते, ज्यामुळे घरातील वातावरण नकारात्मक होईल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पायऱ्यांवर 12 इंच पिरॅमिड ठेवण्याचे महत्त्व आहे, कारण पिरॅमिड आकारातील संरचनांना सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यास मदत केली जाते. तथापि पिरॅमिड बसवताना काही मुख्य गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. पिरॅमिडचा आकार आणि दिशा. पिरॅमिडच्या आकाराचा आणि दिशेचा विचार करणं महत्त्वाचं आहे. पिरॅमिड सामान्यतः चौरस किंवा त्रिकोणात्मक असू शकतं. घराच्या प्रवेशद्वाराजवळ, पायऱ्यांच्या सुरुवातीच्या ठिकाणी किंवा मध्यभागी पिरॅमिड ठेवलं जातं, जे सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी प्रभावी ठरतं. किती पिरॅमिड असावे? तर सामान्यतः 1 किंवा 2 पिरॅमिड घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा पायऱ्यांच्या सापेक्ष ठिकाणी ठेवले जातात. काही प्रमाणात 3 पिरॅमिड ठेवणं देखील शुभ मानलं जातं, पण त्यांची संख्या अधिक न करता घराच्या आकारानुसार समतोल साधला जातो. पिरॅमिडची संख्या विषम असावी, 1, 3 किंवा 5, कारण विषम संख्या सकारात्मक ऊर्जा आणते. आता सामग्री. पिरॅमिड काचेचं, धातूचं, मातीचं किंवा क्रिस्टल सामग्रीपासून बनवलं जातं. प्रत्येक सामग्रीच्या विशिष्ट प्रभावामुळे घरातील वातावरणावर वेगवेगळा परिणाम होऊ शकतो. आता स्थान. पिरॅमिड घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा पायऱ्यांच्या सुरुवातीला ठेवलं जातात, ज्यामुळं घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. पिरॅमिड घराच्या ईशान्य कोपऱ्यात देखील ठेवता येतं. वास्तुशास्त्रानुसार पिरॅमिड चांगल्या प्रकारे बसवल्यानं घरात शांतता, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवता येते. धन्यवाद.